नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. आशा करते तुम्हीही स्वस्थ असाल आणि मजेत असाल. मीही स्वस्थ आहे आणि मजेत आहे. तर मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा मस्त कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पण कलेक्शन आपलं खूप मस्त राहणार आहे. एकही साडी खोलून दाखवणार नाहीये, कारण की हे जे पीसेस आहेत आपले टोटल कॅटलॉग पीसवर राहणार आहे. म्हणून घडी जर ओपन झाली ना तर तो पीस काहीच कामाचा नसतो, त्याचा लुकच पूर्ण खराब होऊन जातो. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक असंही तुम्हाला असे म्हणजे तुम्हाला दाखवणार आहेत, वरूनच तुम्हाला पाहायला मिळून जाणार कलेक्शन की किती मस्त वाटत असेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक एक करून तर कलेक्शन दाखवणारच आहे, पण तोपर्यंत मी तुम्हाला एक हंबल रिक्वेस्ट करते की तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवे असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत सोबत बेल आयकॉनला प्रेस करणं विसरू नका. तर चला, तुमचा जसं वेळ न घालवता मी आज तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे तीन कॅटेगरीमध्ये आणि वेगळे वेगळे बॉक्स पॅकेजिंग मध्ये मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल तर तुम्ही इथे पाहू शकता, हे आपले दोन लाईन आहेत. इथून तुम्ही पाहू शकता poster piece, look at this, खूप मस्त आपला पोस्टर पीस येऊन गेलेला आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही पाहू शकता. Banarasi Silk वरती हे मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे. कलर कॉम्बिनेशन सर्व वेगळे वेगळे राहणार आहे, डिझाईन वर्क सुद्धा वेगळे वेगळे राहणार आहे. सेकंड आर्टिकल तुम्ही पाहू शकता, तर राणी पिंक वरती तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आपला आर्टिकल राहणार आहे. सिंपल, सोबर, एलिगेंट आणि डॅशिंग आर्टिकल्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते नेहमीच. आपलं हे सेक्शन जे आहे पूर्ण टोटली फॅन्सी साडींचं आहे. हेवी वर्क मध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळून जातात. तर हे पाहू शकतात, आणखी एक मस्त वेगळं आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. जसं की तुम्ही बॉर्डर पाहू शकतात, खूप मस्त कटवर्क मध्ये तुम्हाला दिसायला मिळत असेल. सोबत सोबत हे पूर्ण फिनिशिंगचं काम तुम्हाला पाहायला मिळत असेल. अगेन एक मस्त गोल्डन कलर मी तुम्हाला दाखवत आहे, पाहू शकतात अत्यंत सुंदर कलर घातल्यानंतर एक वेगळाच एक रॉयल लुक येतो मित्रांनो. पाहू शकतात खूप मस्त आपले आर्टिकल येऊन गेलेले आहे. अगेन एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे, पाहू शकतात एक डार्क मध्ये तुम्हाला कॉफी कलर पाहायला मिळत असेल. डार्क एक तुम्हाला इथे पूर्ण सुंदर काम पाहायला मिळत असेल. सिरोस्कीचं डार्क काम दिलं गेलेलं आहे.
खूप सुंदर आर्टिकल्स आपल्याकडे मिळतात आणि हे आर्टिकल आपल्याला मिळून जातात डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये. हो मित्रांनो, तुम्ही खरं ऐकलं, फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला का मिळतात? कारण की हे आर्टिकल आपल्याकडे स्वतःची कंपनीमध्ये बनतात, म्हणून तुम्हाला स्वस्त रेटमध्ये मिळतात. चांगल्या प्रकारचे आर्टिकल तुम्हीही तुमच्या बिझनेसमध्ये ठेवा. मी तर नेहमी हेच तुम्हाला रिक्वेस्ट करत असते की तुम्ही व्हिजिट द्या, कारण की इथे तुम्हाला कलेक्शन स्वतःहून डोळ्याहून पाहायला मिळून जातात, फेस टू फेस बसून पाहायला मिळून जातात. आणि मेन तर आपण जी वस्तू घेतो त्याचं फील फॉल घेणं म्हणजे खूप जास्त गरजेचं असतं, कारण की फील फॉल घेतल्यानंतरच आपल्या कपडा क्वालिटीची माहिती मिळते आणि स्वतःहून आले म्हणजे ती वेगळीच गोष्ट होऊन जाते, पर्चेसिंग करायची काहीतरी वेगळीच आनंद मिळतो. मित्रांनो, आपल्याकडे कलेक्शन तर फारच मस्त मिळूनच जातं. सोबत सोबत आपल्याकडे जे गाईडलाईन मिळतात, जसं की तुम्ही इंडियाच्या कोणत्या कोपऱ्यात राहतात, भारताच्या कोणत्याही सिटीमध्ये जर तुम्ही राहत असतील, गावामध्ये राहत असतील, तर तुमच्या गावांमध्ये, तुमच्या सिटीमध्ये कोणत्या प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवा आणि ते तुम्ही किती मार्जिन लावून तुम्ही विकू शकता, या प्रकारच्या सर्व गोष्टींचं नॉलेज तुम्हाला इथे मिळून जातं. बघा, ऑल ओव्हर सुरतमध्ये काय आहे, साडी लेहंगा हेच आहे. मी तुम्हाला हे नाही म्हणत की तुम्ही आमच्याकडेच या, पण जे आमच्याकडे नॉलेज दिलं जातं ना, जे गाईडलाईन दिली जाते ते कुठेच दिले नसतात. कारण की लोक आले की हे बघा हे घ्या, हे बघा हे घ्या असं घेतात, पण आपल्याकडे तसं नसतं. प्रॉपर गाईडलाईन सोबत तुम्हाला वस्तू तर मिळून जाते, सोबत सोबत तुम्हाला मार्जिन किती लावायची आहे, तुमच्या एरियामध्ये किती तुम्ही मार्जिन लावून विकू शकतात, हे सर्व टोटल वस्तू आपल्याकडे सांगायला मिळतात. तर मित्रांनो, हे तर मी तर तुम्हाला नेहमीच सांगत जसे विजिट द्या, विजिट द्या, विजिट द्या. विजिट केल्यानंतर हे सर्व वस्तू पॉसिबल असतात. पण काही लोक जर विजिट करू शकत नाही तर घरी बसून आपल्याकडे COD ची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल केली गेलेली आहे. घरी बसून तुम्ही मागवू शकता. किती आपले कस्टमर आहेत जे 2-3 वेळेस 5 वेळेस विजिट केल्यानंतर डायरेक्टली घरी बसूनच मागवतात, कारण की त्यांचा ट्रस्ट बसून गेलेला आहे आपल्यावरती, म्हणून ते घरी बसून मागवतात. तर मित्रांनो, तर चला आणखी वळूया, मी कलेक्शन तुम्हाला आता दाखवतच असते. तर पाहू शकतात आणखी एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, अत्यंत मस्त राहणार आहे. आणि हे जे पेट्या राहणार आहेत काहीतरी या प्रकारच्या बॉक्स पॅकेजिंग मध्ये तुम्हाला या प्रकारच्या पेट्या मिळत आहे, साड्या मिळत आहे. कलेक्शन अत्यंत सुंदर भरभरून येणार आहे. तर आणखी एक मस्त पेटी मी तुम्हाला दाखवत आहे, छोटीशी फोल्डिंग वरती तुम्ही पाहू शकता एक मस्त आर्टिकल आपला येऊन गेलेला आहे. गोल्डन आणि मरूनचं कॉम्बिनेशन खूपच सुंदर राहणार. सेकंड तुम्ही पाहू शकता ही पेटीमध्ये खूप सुंदर आर्टिकल येऊन गेलेला आहे आपल्या. सो टोटल आर्टिकल मी तुम्हाला हेवी दाखवले, पण आता थोडं एलिगंट आर्टिकल मी तुम्हाला दाखवते. पाहू शकतात एक डिजिटल प्रिंट वरती पोस्टर पीस मी तुम्हाला दाखवत आहे. खूप सुंदर आर्टिकल आपले याच्यावरती येऊन गेले. कॉटन बेस वरती हे पूर्ण आर्टिकल राहणार आहे मित्रांनो. कलर तुम्ही पाहू शकता, खूप वेगळे वेगळे कलर आपले आणि वेगळे वेगळे डिझाईन येऊन गेले. सुंदर आर्टिकल तुम्हाला स्वस्त दरमध्ये जर घ्यायचं असेल तर Jalan Mega Mart मध्ये एकदा नक्की व्हिजिट करा, कारण की तुमच्यासाठी हे कलेक्शन बनवलं गेलं आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता जास्तीत जास्त माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलाच आहे, कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि व्हिडिओ कॉल च्या थ्रू हे कलेक्शन पाहायचं असेल तर व्हिडिओ कॉल सुद्धा आपण अवेलेबल केलाच आहे. तुम्ही कधीही कॉल करू शकता. 10 तर 8चा टाइम आहे आपला, तर 10 ते 8 मध्ये तुम्ही कधीही कॉल करा, तुमचा कॉल रिसीव्ह केला जाईल. आणि जर रिसीव्ह केला नाही तर व्हॉट्सअपवरती एक हाय पाठवा, नेक्स्ट डे तुम्हाला रिप्लाय नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. तर चला या नक्की भेटूया अगदी नवीन व्हिडिओ मध्ये. तर तोपर्यंत स्वतःचं लक्ष ठेवा. Bye bye.